हॅलो सर्वांना जय भीम, सर्वांना जय भीम. रुपा जगताप रेसिपी आणि ब्लॉगवर आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आज आपण विक्रोळीवरून विक्रोळी कन्या मार्गावरून रत्नबोधी विहारातर्फे हे भीमा कोरेगावला ही बस आलेली आहे.
आता बोगदा येईल.
प्रत्येक वर्षी अशा बस जातात आमच्या बुद्ध विहारातर्फे.
हा.
बघा, एसी बस केले. आता भीमा कोरेगावसाठी निघालो आहोत आम्ही.
नाही नाही, इथं रिस्क घेऊ नका इथे.
पडदा जरा असं पडदा आहे ना.
सगळे आपले बांधव पण आहेत, भगिनी पण आहेत सगळ्या.
घेणार नाही का लोक इथे येणारे? वडापाव खायचा असेल तिथला तीस रुपयाचा तर खाऊ शकतील ना शिऱ्याबरोबर. चालले का बुकिंग चालले का म्हणलं?
हम्म? हो, झोपले ते सगळे, झोपले. अरे सगळे झोपले.
जय भीम.
आपण सातला आपण निघालेलो, आता साडेनऊ वाजलेत, नाश्त्याचा टाइम झालेला आहे. त्यामुळे आपल्या बुद्ध विहारातर्फे त्यांनी नाश्त्याची सोय केली आहे. बघा, इकडे शिरा आहे, इकडे उपमा आहे, शेव पण आहे आणि चहा पण आहे. हा सर्व नाश्ता करतात बघा. महिला मंडळ येईल आता थोड्या वेळात. सगळ्या नाश्ता पाणी करून बसले बघा.
आम्ही भीमा कोरेगावला जात आहे, रत्नबोधी विहार, शनिवार नगर दोन. आम्ही सर्व महिला आहोत आणि
नाश्ता वगैरे काय, शिरा आहे,
उपमा आहे, चहा आहे,
उपमा आहे,
काम झालं, काम झालं.
शेव आहे, फरसाण होतं, पाण्याच्या बाटल्या होत्या.
चॉकलेट होतं. पाण्याच्या बाटल्या, म्हणजे सर्व काही नाश्त्याची पण सोय आहे.
ही आपली मला एक जानेवारी आहे. त्या कन्यामार्गावरून अजून एक बस आलेली आहे बघा. हे बसमधले ते प्रवासी. हा,
जय भीम सर्वांना, हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
दोन दोन बस आहेत आमच्या भीमा कोरेगावला चालले बघा. मॅडम त्यांचा बर्थडे आहे, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
आपल्या कन्यावरून दोन दोन गाड्या आल्यात बघा.
कन्नमारच्या दोन दोन गाड्या आहेत. पडशील पडशील मागे.
प्लेट एक वरती वाटतं प्लेट.
आता.
सर्व उपस्थित बंधू भगिनी, उपासक उपासिकांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज आपण भीमा कोरेगावमध्ये जे शहीद आपल्या वीरांना सलामी देत आहोत त्याच्याही तुम्हाला शुभेच्छा. त्याचप्रमाणे आनंदाची गोष्ट आहे की आज नवीन वर्षाच्या पहिल्याच एक तारखेचा आपल्या भगिनी रंजना कांबळेताई यांचा आज वाढदिवस आहे आणि आज शुभदिनी आपण इथे सर्वांच्या समक्ष आपण साजरा करत आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांना टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया आणि साधू साधू म्हणूया आपण. हा साधू साधू आणि हा
रंजनाचा बर्थडे साजरा झालेला आहे वाटतच.
थोडा थोडा घाला.
हो बरे ना.
ओके,
बर्थडे कसा सबका बर्थडे.
माझ्याकडे बघा सर्वांनी.
हा हा हा.
झाले.
चला, thank you.
Thank you ताई.
घेतलं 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 घेतलं.
छान कव्हर चांगलं केलं.
हो,
आणि
आमच्या रंजनाताईंचा वाढदिवस मयुरा मयुरेश मयुरेश हॉटेलमध्ये आम्ही केक काप कट केक केक कटिंगचा कार्यक्रम आम्ही मयुर हॉटेलमध्ये केला. हो काय मयुरेश हॉटेल आहे बघा. आपण भीमा कोरेगावमध्ये उतरलो आहोत. तिकडे बस पार्किंग केली आहेत सर्वांनी. पुणे ग्रामीण पोलीस आहेत बघा, आपल्या सेवेला नेहमी तत्पर असतात महाराष्ट्र पोलीस. त्यांची चोख सोय चोख व्यवस्था त्यांनी ठेवलेली आहे बघा. अशा बस बस आहेत हे पार्किंगसाठी, बाईकसाठी हे पार्किंग आहे बघा. आणि ते पार्किंग बघा, बस अशा पार्किंग घेऊन जातात. विजयस्तंभाकडे भरून भरून बस चालतात बघा. गर्दी बघा इकडे, गर्दी बघा इकडे सगळी. आजच्या गाडी हा रस्ता बघा रहदारीसाठी मोकळा ठेवलेला आहे, मोकळा ठेवण्यात आलेला आहे. फक्त पुणे परिवहन मंडळाच्याच बस फक्त धावतायत. जोपर्यंत पब्लिक थांबत नाही तोपर्यंत ही सेवा त्यांची कंटिन्यू राहणार आहे. पार्किंग एरियापासून विजयस्तंभाला विजयस्तंभापर्यंत एक किलोमीटर आधी सोडतात ते. तिथून पुढे आपण एक किलोमीटर चालत जायचं आहे. पण मंडळाने एक हजार बसची सोय केली आहे बघा. बस बघा खचाखच भरलेले आहे बघा. आता विजयस्तंभाकडे ही बस आपल्याला घेऊन जाणार आहे. अरे वा, अरे वा, विजयस्तंभाकडे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा तथागत गौतम बुद्धांचा.
बघा कशा घोषणा पाहिजे. ह्या बसमधून उतरलोय आता, जस्ट उतरलोय त्या बसमधून आणि चाललोय बघा. सगळे खूप अंधार आहे. अजून एक मीटर एक किलोमीटर पुढे चालत जायचंय.
हे आमच्या हे आमच्या महिला हे आमच्या महिला आहेत बघा समोर आपल्या करंदीकर बाई. हे आमच्या महिला आहेत बघा विखुळेकरांच्या, विखुळेकर महिला आहेत त्या, विखुळेकर नगर.
आता आम्ही भीमा कोरेगावला चाललो.
आणि हा आपला आणि हा अजून आपण एक मिनिट किलोमीटर चालत जायचंय.
तो भीमराव और तलवार होती तो भीमा कोरेगाव.
तिथं खाली नदी दिसते बघा, पूर्ण पब्लिक तुम्हाला पब्लिक दाखवते. अजून पण दुपार पण झाले, पब्लिक निघाले अजून एवढं. ही नदी बघा, नदी इकडे आहे. नदीवर बघ आपले बांधव जमा झाले बघा नदीवर पण. आणि आपल्या इथं असं आपण फायनली विजय समाजावर पोहोचलेलो आहोत. बघा या बाळाला घाम आलाय गर्दीमध्ये, बघा घाम आलाय तुला बाळा. येऊ द्या आजचे दिवस. घाम पुसतोय बाळा, बाळा बाळा घाम पुसतोय. आपण आता विजय स्तंभाकडे जातोय. इथे भरपूर गर्दी आहे बघा. दोनशे आठवा शौर्य दिन हा.
शिक्क्यांचा वापर करा. पटादादा विलास राठोड, नरेश वाडेकर, साहेबराव.
करा, उलट दिशेने जाऊ नका.
त्यांना तिकडे दोन करायला म्हणावं, तिकडे दोन करा ना.
विशाल हनवते मिसिंग कक्षाजवळ जायचे.
पुढे सरकत राहा.
मी फोटो ना व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते व्हिडिओ.
पाठीमागे अभिवादनाकरिता अनुयायी थांबून आहेत, कृपया आपण पुढे सरकत राहा.
दोनशे आठवा शौर्य दिन आपला हा. आमच्या महिला आलेल्या आहेत बघा मुंबईवरून
व्यक्तीच्या फोटो फोटोच्या मोहात पडू नका, पुढे सरकत राहा.
अभिवादन करण्यासाठी आले आहेत बघा.
गर्दी झालेली आहे.
वरून
अंमलदारांना विनंती आहे की त्यांना मार्गस्थ करायचा एक्झिट मार्गाने, जयस्तंभाच्या आतील बाजूस करायचं आहे. एंट्री पॉइंट एक्झिट
रॅम्प ई वर जे अनुयायी थांबले त्यांना पुढे बुक स्टॉल मध्ये पाठवायचे आहे.
वर कुणी चढू नका, मधून जाऊ नका, मधून जाऊ नका, पुढे एंट्री
एपीआय पठाण साहेब, हवालदार सानप साहेब, दत्ता गावडे हात वर करा.
एंट्री नंबर सात मोकळे आहे.
दत्ता गावडे
सहा सात कडे
मार्गस्थ करायचं आहे. प्रशीद बहुरकर, प्रशीद बहुरकर चिंचेच्या झाडाखाली बाहेर थांबवायचंय.
सर्व शौर्य स्तंभाला सलामी देतात बघा आमच्या लेडीज.
कार्तिक सोन कांबळे रांजणगाव जिथे कुठे असतील ते मिसिंग कक्ष येथे यायचं, त्यांचे नातेवाईक वाट पाहत आहेत. जयस्तंभाच्या उत्तरेकडील रॅम्प चालू A B C D.
C रॅमचे अंमलदार, सी रॅमचे अंमलदार आपल्या रॅम्पवर एकही अनुयायी नाही. सी रॅमचे अंमलदार जय भीम बोलायचं आहे, सल्यूट करायचं आहे, पुढे जायचं आहे.
शांतीदूत मित्रा सगळ्यांना बाहेर बोलो.
जय भीम बोला, सल्यूट करा आणि पुढे चला. सेल्फी. रॅम्प सी चे चारही अंमलदार, रॅम्प सी चे चारही अंमलदार एसीपी नूतन पवार मॅडम बंदोबस्त चेक करत आहेत, त्यांना रिपोर्ट करा.
हाच आहे तो ब्रिज केलेली एक जानेवारीला, हा तोच ब्रिज आहे. काही समाज कंटकांनी दंगा दंगा घडवून आणलेला. आणि नदी नदी एक मिनिट, हे बघा इथे नदी, नदीचं पात्र बघा किती मोठं आहे.
बोधक केंद्र या ठिकाणी आपले नातेवाईक वाट पाहत आहेत.
बंधू सत्यमेव जयते, बंधुता न्याय, दोन दोनशे आठवा शौर्य दिन.
सुनील पाईकराव आपले नातेवाईक.
मला अभिनंदन करण्यासाठी किती जनता उसळले बघा.
रॅम्प सी चे चार अंमलदार एसीपी मॅडमला रिपोर्ट लावले आहे. पुढे चला, जय भीम बोला, पुढे चला, सल्यूट करा, पुढे चला, अभिवादन करायचं आहे, पुढे जायचं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब आणि जय भीम बोला.